आजू, तुझं नाव काय आहे?
काय? अजय नवनाथ भाकरे.
जोरात सांग.
माझे नाव अजय नवनाथ भाकरे.
तुझ्या शाळेचं नाव?
शाळेचे नाव गांगमुत्री मतिमंद मुलांची शाळा.
बरं. तुझ्या सरांचं नाव?
नायकवडे सर.
हां का? बरं. तुझ्या आईचं नाव?
ज्योती.
आणि भावाचं नाव काय आहे?
भावाचं नाव विशाल.
हां. म्हण बरं एक दोन.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हां. अजून का ए बी सी डी येते का?
A B C D नाही.
म्हण बरं A B C D.
A B C D.
एवढंच? हां. गाणं कुठलं येते गाणं?
गाणं नाही.
आरती येते का गणपती बाप्पाची? तुला देवाची आरती आवडते ना?
हम्म.
म्हण बरं गणपती बाप्पाची आरती. सुख करता दुःख हरता म्हण बरं.
आरती. करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पुढली पुढली पेन पुढ
जोरात म्हण. सर्वांग
सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठे कंठे मानुक्ता जी जय जय जय.
म्हण बरं.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बंधू आहे. सारे
माझ्या देशावर हां माझ्या देशातल्या हां समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपराचा मला अभिमान हां त्या परंपराचा
माझा प्रेम आहे. माझ्या देशातल्या नाव आहे. त्या परंपरांचा
पाईक होण्याची पात्रता
पाय पत्ता माझ्या अंगी याने म्हणून
माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन.
मी सगळ्यांना प्रयत्न करेन.
येत नाही का तुला?
चंद्रभागेच्या तीरी मंदिरी पहाविटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. पंढरी पंढरी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल जय हरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. उभं राहून नाच बरं केदार. उभं राहून नाचून टाळ हे कर.
विठ्ठल
चला तो जगजेठी
ला पुंडलिकाच्या
आला पुंडलिकाच्या भेटी,
पाऊल सेवा
थांबला हरी विटेवरी.
विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
नामदेव
नानाद दंगला पांडुरंग हरी पांडुरंग दंगला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हरी काळ घेऊनी विठ्ठल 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 जय हरी. सती बाई आई तुझी पंढरीचे आई. मंदिरी मंदिरी विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय.
म्हणजे हा रोड असा
नानूला कसं घेणार?
टिंगी टिंगी टिंगी. हे बघा दोघं जण कसे खेळताय. त्याच्या फुगा घेतला त्यानं, कशा बघतोय माझ्याकडं.
खाली दुसरीकडे घालत जा.
नानू, अय नानू, दादाला दे फुगा. दादा कुठे? आजू दादा कुठे? नानू, आजू दादा कुठे? कुठे आजू दादा?
करत नाही.
ए बाळा, त्याला बोलव.
जाऊ.
जा.
आजू दादा बोलवतोय, जा.
जा.
आजू दादानी कसं उचलून घेतलं होतं, कसं घेतलं होतं उचलून. जा दादाकडे जा.
जा.
आपण कसं देवाला गेलतो. हा दादा, दादा म्हण दादा.
दादा,
आजूचा फुगा कुठे जाऊन बसला?
दादा ती बॉल घे.
दादा,
जा. जा दादाकडं. जा.
घे त्याला.
घे रे आजू, घे आजू, घे त्याला. ए आजू, त्याला घे.
नाही, त्याला नाही एवढी गरज.
नाही, हाताला धर त्याच्या हाताला. हा, जा.
अचमा अचमा. हा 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 हा. कसे खेळतायत दोघं. नानू कोण आहे तो? कोण आहे? कोण आहे? दादा आहे ना? दादा आहे ना?
दादा.
आजू दादा आहे ना? ही बघा जानी, जाणीच आहे ना ताई ती?
लाल साड्या दिली बाया. लाल समाजी ती.
बघा कसे खेळतायत दोघ दोघ. आ आजू आणि नानू खेळतोय. आ <laughs> छान आहे ना नानूचा बॉल. आजूचा बॉल तर हरवला. कुठे गेला आजूचा बॉल? हा आजू बरा भेटला नानूचा बॉल खेळायला तुला. तुला तेच पाहिजे, लहान लहान लेकरांची खेळणी. तू लहानच आहे ना. बघ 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 ते काय म्हणतो बघ बघ. ते बघ जाणी कशी आली. जानू तिला दिवस येत काय हो? हो का, तरी कळतंय. नानू आ नानू हा हा अरे बाप ओ नखरे. आजू त्याच्यासोबत खेळ, नानू बरोबर खेळ, नानू बरोबर. नानूला उचलता येते का बघ नानू किती नखरे करतो. नानूला उचललं होतं ना आजू, तू उचल बरं त्याला, कसं उचलतो तू, उचल ना. <laughs> आम्ही चाललो आता देवीला, आहे ना आजू? देवीला जायचं ना आपल्याला. कुठे चाललो आपण?
देवीला.
हा चल चल की बघ देवी. चल आतमध्ये, आतमध्ये ये. पाय पड देवाच्या, पाय पड. सुखी ठेव म्हणा, बुद्धी दे म्हणा.
आजू जेवतोय वर बघ. हा, चला घरी. का नाचायचं देवी जवळ? नाच. दांडिया खेळायचा का आता? गरबा खेळायचा? गरबा खेळायचा? गरबा खेळायचा ना?